जमला होता राजहंसांचा मेळा, तिथे आला डोम कावळा, बांधुनी विष्ठेचा गोळा, म्हणे मला राजहंस म्हणा. अशा प्रकारची स्थिती आज महाराष्ट्रात दिसते. अनेक डोम कावळे एकत्र येऊन या महाराष्ट्राची सत्ता काबीज केली. त्यांना वाटलं आम्ही राजहंस आहोत, परंतु हे डोम कावळे निघाले. आणि या डोम कावळ्यांना माहीत नाही की राजहंसाचं कार्य हे क्षीर आणि नीर हे वेगळं करण्याचं आहे. आज प्रत्यक्षात जर पाहिलं आपण तर यांच्यामध्ये प्रचंड सरमिसळ चालू आहे. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा पुतळा ज्या पद्धतीनं बांधला गेला, त्याचं पावित्र्य राखण्याचं काम आज रोजच्या रोज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या ठिकाणी जतन करतो. त्यांच्या विचाराच्या प्रेरणेने महाराष्ट्रच नाही तर जगाने त्याची दखल घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची तत्व जगाने अवलंबण्याची त्या ठिकाणी तयारी केलेली आहे आणि चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मात्र आमच्या महाराजांच्या पुतळ्याचं घाईगर्दीने अनावरण करून आणि त्याचं अवमूल्यन केलं जातं, ही गोष्ट अतिशय निषेधार्थ आहे. आज आपण पाहतो या देशामध्ये रस्ते केले, रस्त्यांची अवस्था अतिशय वाईट आहे. पूल केले, एक बिहारसारख्या ठिकाणी तीन पूल कोसळले अगदी वर्षभराच्या कालावधीमध्ये, अशी स्थिती आहे. विमानतळ केलं, ज्या विमानतळाला नाव दिलं गेलंय पंतप्रधानांचं, ते विमानतळाचं सुद्धा सज्जा कोसळला. एवढंच नाही, जी आपली संसद आहे त्या संसदेला सुद्धा गळती लागली. आणि त्याही पलीकडे जाऊन जर आपण पाहिलं तर ज्या ज्या ठिकाणी यांनी हात घातलेला आहे त्या त्या ठिकाणचं कार्य इतकं निकृष्ट पद्धतीने सांभाळलं आहे. दहा वर्षातला राज्यकारभार जर पाहिला तर अक्षरशः आपण कुठे राहतो याची लाज वाटते. आणि अशा प्रकारचं कार्य होत असताना मात्र शर्मेने मान खाली घालायला लागते. ही स्थिती अतिशय वाईट आहे. आज आपण पाहतो की ज्या महाराजांच्या महाराष्ट्रात आपण राहतो, ज्या महाराजांनी सुभेदाराच्या सुनेला आणल्यानंतर उमाजी सोंडेवाला टकमकटोक दाखवलं आणि ते दाखवताना स्पष्ट भाषेत सांगलं, अशीच आमची माता असती सुंदर रूपमती, आम्हीही झालो असतो वदले शिवछत्रपती. म्हणजे काय, जिजाऊ सुंदर नव्हती का? जिजाऊ सुंदर होती, परंतु जिजाऊला सुद्धा म्हणजे जिजाऊ सुंदर होती, परंतु ती मातेची जी पावित्र्य आहे, ते मातेचं जे वैभव आहे, हे वैभव त्या उमाजी सोंदेला त्यांनी दाखवून दिलं की स्त्रीचं महत्व काय आहे. आज राज्यामध्ये जर परिस्थिती पाहिली, देशामध्ये परिस्थिती पाहिली तर तेरा लाख तेरा हजार इतक्या महिला गायब आहेत दोन वर्षामध्ये. काय स्थिती आहे? आणि तो वयोगट कुठला आहे? अठरा ते पंचवीस वयोगटातल्या अठरा ते पंचवीस वयोगटातल्या तेरा लाख तेरा हजार स्त्रिया जर या देशामध्ये गायब होत असतील आणि त्यात मध्य प्रदेश सारख्या ठिकाणी जवळजवळ दोन लाख छप्पन हजार इतक्या स्त्रिया गायब आहेत की जिथं कायमस्वरूपी कोणाचं राज्य आहे. आणि अशा राज्यांमध्ये ही अवस्था आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे हे राज्य रयतेचं चालू आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन हे राज्य चालू आहे का? नाही, फक्त मतांसाठी शिवाजी महाराजांना वापरायचं आणि सत्तेत आल्यानंतर भ्रष्ट कारभार करायचा, असं हे जे कार्य चालू आहे आणि त्या कार्यातून आज जे आपल्याला पाहायला चित्र मिळतं ते अतिशय दारुण आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी विचारपूर्वक या गोष्टीचा अवलंब केला पाहिजे की राज्यामध्ये, देशामध्ये जे काही चालू आहे ते अतिशय नामुष्कीचं जीवन जे आहे त्यासाठी आपण या सगळ्यांनी पेटून उठून छत्रपती शिवाजी महाराजांचं पुत ज्या ज्या ठिकाणी पुतळे असतील, मला तर वाटतं आता गणपती उत्सव येतोय, शिवजयंती गणपती उत्सव याकरता त्या ठिकाणी महात्मा फुलेंनी चालू केला की जेणेकरून जनता एकत्र यावी, जनतेला विचार कळावेत. आता गणेश उत्सवामध्ये ज्या पद्धतीनं राज्यामध्ये सरकार चालू आहे, देशामध्ये सरकार चालू आहे, गावागावामध्ये तुम्ही बसाल त्या ठिकाणी याच्यावर विचार मंथन करावं. आणि जसं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा त्या ठिकाणी कडेलोट झालेला आहे, अवमूल्यन झालेलं आहे, तसं या सरकारचं सुद्धा कडेलोट करता येईल का या प्रकारचा विचार लोकांपर्यंत पोहोचवावा. या ठिकाणी याचा आपण गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.